हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 8 मे 2025, शालिवान शके 1947 संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास वैशाख पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. दुपारी 12:30 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. दुपारी क्षमा करा, रात्री 9:06 हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. रात्री उशिरा 1:57 वज्रयोगाला सुरुवात होईल. करण विष्टीकरण आहे मित्रांनो. दुपारी 12:30 बहुकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 1:42 बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:08 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:02 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षते या फुल वा फुलाची पाकळी आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वितीय परादे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्बाकी महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे हर्षण योगे विष्टीकरण युक्तायाम एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12:30 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांच्या मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 9, 10, 13, 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9 आणि 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 8, 9, 10, 14, 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 9, 10, 13, 14, 16, 17, 20, 23, 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 9, 10, 14, 23 आणि 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 17 आणि 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 9, 14 आणि 23. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरात, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. यानंतर मात्र आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे दुसऱ्या दिवसापासून जरूर आवश्यक असते मित्रांनो. आणि असा अभिषेक जर आपण घेतला नाही तर मग अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. तीन विशेष मोहिनी एकादशी आहे, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. दुपारी 12:30 पर्यंत भद्रा योग आहे मित्रांनो. हा भद्रायोग राहूच्या अंडर येत असल्यामुळे आपल्याला महत्त्वाची कामे या काळात शक्यतो टाळायची आहेत, जर आपल्याला त्यात यश हवे असेल तर. यानंतर ते रात्री 9:06 पर्यंत घबाड योग आहे मित्रांनो. हा अत्यंत शुभ योग आहे मित्रांनो. या शुभ योगामध्ये आपण जे काम कराल त्याचा दुप्पट तिप्पट फायदा आपल्याला होऊ शकतो मित्रांनो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे द्वादशी श्राद्ध तिथीला जर आपले कोणी आई किंवा वडील या तिथीवर मृत पावलेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्र. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 12:30 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर आपण करू शकता मित्रांनो, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर त्याचे दोष देखील आपल्याला लागू शकतात. राहू काळ मित्रांनो दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्याला महत्वाची जी कामे वाटतात ती करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.